जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10 ओवी क्रमांक 88 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: प्रकाशु आणि कडवसे हे सूर्याची स्तव जैसे, प्रकाश उदयी दिसे तम अस्तुशी. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. ज्याप्रमाणे प्रकाश आणि अंधार हे दोन्ही परस्परविरोधी धर्म सूर्यापासूनच उत्पन्न होतात, परंतु सूर्योदयाबरोबर प्रकाश हा संपूर्ण पृथ्वीतलावरती पसरत असतो, तर सूर्यास्तानंतर सर्व पृथ्वीतलावरती अंधार पसरत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या हृदयामध्ये असलेला आत्मा हा ईश्वराचा अंश आहे, परंतु प्रत्येकालाच याचे ज्ञान होते असे नाही. त्याचे ज्ञान होणे न होणे हे पूर्वजन्मीच्या त्याच्या पुण्याईच्या कर्मावरती अवलंबून असते. थोडक्यात काय, तर अज्ञानरूपी अंधकार दूर करून जर ज्ञानरूपी प्रकाश सर्वत्र पसरला तरच मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाच्या ठिकाणी असलेला आत्मा हाच ईश्वराचा अंश आहे याची जाणीव होते आणि हाच खरा भक्तियोग समजावा. जय जय रामकृष्ण हरी.